काही ते बघ भेटली. करपत गाईस एवढं मासं भेटलं ना, एक तांब भेटली, ती बिल इथं भेटली त्या बिलान ते दोन मासं भेटले. टोटल सगळे करायचे. विघ्नेश येतं इथं जाताना ना असं जाऊ तिकडं तिथे परत तिथंच येऊ. तर नमस्कार मंडळी, मी विकी पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करतोय पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा नवीन व्हिडिओ आहे का जितार तर मासं दोघात काहीतरी पकडू आपण. तर जाऊ चला, म्हणे तिकडे गेला आहे तो टाकायला, तर बघू आपण दाखवू. तर हे बघ सकाळचा व्ह्यूज आहे तो, सकाळचं असं असं सगळं धुका धुका आहे, सकाळचा व्ह्यू आहे. आणि सकाळी चालून लवकरच किती सात वाजलं असेल आता, सात वाजता मग थंड पाणी पण असेल, त्याच्यामुळे मी माहिती नाही उतरी का नाही, म्हणजे स्वेटर घालून आलो बघा. तर काही चला जाऊ चला म्हणे जाऊ म्हणजे बघू काय भेटतंय का नाही. तर चला काही ते बघ तिथं तिथं जाऊ चला. काही जे बघा आता काटे काढतात, हे बघा या अशा काटे काढतात ते दोघं काढत चाललं, नंतर जाल वरती. हे बघा दोघं आहेत, मनचं मनेचं व्यवसाय काय माहितीला आहे, मने तिकडे आहे. हे बघा तो जा ओरडते बघा. काहीच तुम्हाला छोटा पोरगा दाखवत आहे तो एवढं थंड पाणी उतरलाय तो, तर दाखवतो मग किती तर आहे तो आठवीला काहीतरी आहे, पण तो असा आयटीला बारकाच किती सकाळी उठलाय सकाळी, अजून सूर्य पण आला नाही, इकडे लाल लाल दिसतंय, सूर्य पण अजून आला तरी बघा दाखवते थांबा तुम्हाला, तिथे उठरे आहे तो, तो बघा पिवला एवढ्या पाण्याने गेलाय. यो मोन्या इथं अक्का तिथनं पॅक करल आणि तिथनं एक पॅक करल, त्याने इथनं केलेले आहे पॅक तीन हे आहे आता, त्यामुळे तिथनं आता समोरचं पॅक करेल, नंतर तिथला पॅक करत जाईल. आणि दोघं ते काट्या घालतात जालवारासाठी, चुंबऱ्या चुंबऱ्या बोलतात, जितारे बितारे भेटू शकताय, त्याच्यामुळं तांबे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मी विघ्नेशने मासा कसला धरलाय मोठा, दाखर विघ्नेश तो बघा जास्त दिसत नसतं क्लिअर का धुका आहे. म्हणे इथं टाकते, अजून झाला नाही आता टाकून, म्हणजे तिथनं आता पॅक करत तो मासा बघा किती मोठा आहे. तिथं विघ्नेश बुरलाय, मग काहीतरी भेटलं त्याला आता. काय भेटलाय मासत काय ते बोरून मासा टाकते आज ते पुट्ट्यावर बसते मी आता, हे पुट्ट्यावर तो बघा तिकडं आहे, पॅकला बघा तिकडे मासा, तिथनं पॅक केला तर तिथनं जाल घेऊच आहे, जाल कुठे टाकाय काय माहीत, तो झालाय तिथं. मी पुट्टा इकडे येईन माझ्याजवळ, मी ते पुट्ट्याशी बसून जाऊ आपण. काहीच ते बघ तिथनं तिकडे जात तसं येते परत इथेच येईन, पण मी त्याच्यानंतर जातोय ते पुट्ट्यावर जाते मी, चिबून देते आता पुट्टा आणून लगे बसते मी पण. तर गाईस आता घेऊ आपण डबल चालतो परत, हे बघ इथनं घेऊ, इथनं असं जाऊ तिकडं, तिकडशी परत तिथंच येऊ.
आता इकडे ये. आता जो बसते मी पण आणि त्याच्या मागं मागं सूप पलाचं तिकडं शुभम बघते. चला जाऊ, चला आता गॅस आता वराला घेतला आणि मी पण बसलो पोट्ट्यावर. विघ्नेश वर्षी जाईन, शुभम तिकडं मध्ये दोघं जण यांचा घेतला. आता बघू पूर्ण जाऊ. तर हलवत हलवत मग जाऊ जाता हे माहिती बोलतं मला नको ये बोलतं कोली उरतंय. चला जाऊ, चला गाईस. विघ्नेश ना काहीतरी आहे जाम मासं तिकडे लागतं ना वाटतं, तो थांबतोय. म्हणजे तो वरच लागले दिसतंय, सफेद सफेद आहे नाही, थोडाच बाकी आहे.
काय रे कसला ए, थांब ए, तू थांब ना.
लास्ट पॉइंट आलेला आहे जवळ, हे पण आलेले जवळ. आता आम्ही आले कोट्यावर, बघू आता भेटते काय. दादाची इकडे वाटते असं.
मधीन काहीतरी एकतरी मारला ह्यो. मधीन मधीन
हम्म वाटत नाही आहे आहे का नाही वाटते असा.
कुठे उरले सर मधीन.
ए तर गाईज एक स्कॅम झाला आमच्यासोबत का शुभम आहे बघा, ते जावली फाटलेली ती, मग तो पलाला देतात ना, तर घेता नाही आला म्हणा फुटेज तो. तिकडची विघ्नेशला पण इथनं गेला एक मासा, तो साईडशी गेला, त्याच्यामध्ये तो भेटला नाही आम्हाला. पण जावली आमची फाटली, मोन्याने नीट नव्हती. तिकडे ठेवलं बघा, गारून ठेवा सगळा बदर, बोरून नका ठेवू तुम्ही. पलाला वाटतं इथनं
टाकलीच नव्हती का पाहिले नाही.
काहीतरी गेला होता मासं बदलतं करायला असं यायची बघा भेटली करपाल आहे आहे तिथं तर बटन टाकतंय नाही तर याच्यानं टाकतंय. मग पकडते बस मासं फेकते बस. हे बघा तीन फेकलं अजून आहेत. मोन्या फेकते बस मासं. ते बघ चार फेकलं आता, मागाशी दोन ते दोन तीन फेकलं, आता अजून एक अजून एक मासं फेकतंय. मोन्या फेकते. ए घ्या जाईन जाईन जाईन. आता उचलतात सगळी करशे, बघू काय वाटतं. विघ्नेश इथं नीटच नव्हता रे. मैत्रीला भेटला. ए फेक फेक
अरे कांदा
गुतवला कांदा नाही मैत्रिणी फेकलाय. काहीतरी आहे आता इथं मुंडी आलेली
काय थांब थांब.
नाही माहिती नाही काही किती आहे.
इकडे तू बाहेर अशी जावली घेऊन जा.
हे यायचं नाही.
जावली अशी या कर, माझ्याकडे का मग इथं अशी या कर, इथं अशी या कर, तिथं नाही दिसते येईल बघ.
हम्म इथं आहे वरती आहे. मोठा येऊ कोण कोण मोठा तर येईन बघा गाईस. हे बघा असं आहे
नाही नाही थांब हाय.
आहे का तुम्ही फेक तो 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 फेक
तिथं आजकाल ना वर्षी
वर्ष नका तुला. ते बघ इथं आहे
बारीक आहे मोठे.
कारली बघा त्याने, ती बघा कसली गाईस. बोललेलं तर तामच आहे, कसली आहे बघा गाईस. गाईस बघ कसली मोठी ताम भेटली, भेटली नव्हती पण तिथे भेटली. तर गाईस एवढं मासं भेटलं ना, एक ताम भेटली, ती बिल इथे भेटली त्या बिलान, ते दोन असेल.
दोनच होते इथं. मी तांब कधी भेटली? रोजा कधी भेटले तांब?
हे बघ मासं बघा आणि कारपल भेटली, मस्त आहे काम पच्चीस.
बिलन भेटली.